राजकारणात काही प्रश्न असे असतात जे वेळ जाईल तशी शांत होतील असं वाटतं, परंतु ते प्रत्यक्षात अधिकच गंभीर होत जातात. आज असाच एक विषय पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या विमान दुर्घटनेबाबत आता केवळ सोशल मीडियावरच नाही तर थेट राजकीय नेत्यांकडून देखील घातपाताची शंका व्यक्त केली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी उघडपणे या संपूर्ण प्रकरणावर अनेक धक्कादायक प्रश्न उपस्थित केले आहेत. हा अपघात नव्हे, घातपातच असू शकतो. आतापर्यंत अनेक जण सोशल मीडियावरून आपले अंदाज मांडताना दिसत होते, पण अमोल मिटकरी यांनी पहिल्यांदाच या प्रकरणावर थेट आणि गंभीर प्रश्न उपस्थित करत मिटकरी म्हणतात, मला हा सारा प्रकार घातपाताचा वाटतोय. हे विधान अत्यंत गंभीर आहे, कारण ते एका जबाबदार लोकप्रतिनिधीकडून केलं जात आहे. मृतदेहाबाबतची शंका. अमोल मिटकरी यांनी अजित पवारांच्या मृतदेहासंदर्भात ही एक धक्कादायक शंका व्यक्त केली आहे. ते म्हणतात, पाण्यात पडल्यानंतर जसं शरीर फुगलेलं असतं तसंच शरीर फुगलेलं होतं. हा दावा ऐकल्यानंतर एकच प्रश्न उभा राहतो, जर हा अपघात होता तर मृतदेहाची अवस्था अशी का होती? हा प्रश्न सामान्य नागरिकांना सुद्धा अस्वस्थ करणार आहे. CCTV footage गायब. हा संपूर्ण प्रकरणातला सगळ्यात गंभीर मुद्दा म्हणजे मुंबई एअरपोर्टवरील CCTV footage. Amol Mitkari यांचा दावा आहे की 28 तारखेला सकाळी 8:10 मुंबईच्या कलिना एअरपोर्टवरून खाजगी विमान उड्डाण करत असताना 8 नंबर गेटवरील CCTV footage उपलब्ध नाही. फक्त एवढंच नाही, अजित पवार यांच्यासोबत असणारे OSD सुद्धा त्या फुटेजमध्ये दिसत नाहीत, असा दावा मिटकरी यांनी केला आहे. येथे प्रश्न उभा राहतो, एवढ्या संवेदनशील व्यक्तीच्या CCTV footage असं अचानक गायब कसं होतं? पुण्याऐवजी बारामतीच का निवडली? अमोल मिटकरी अपघाताच्या ठिकाणाबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित करत आहेत. बारामतीला विमान लँड करताना धुकं होतं असं सांगितलं जातंय. मग प्रश्न असा, जर धुकं होतं तर विमान पुण्यात उतरवलं का नाही? पुण्यासारखं मोठं विमानतळ उपलब्ध असताना जोखीम का घेतली? असे अनेक प्रश्न अमोल मिटकरी यांनी उपस्थित केले आहेत. त्याचबरोबर या प्रकरणाची सखोल चौकशी करावी असं देखील म्हटले आहे. विमानात नेमके किती जण होते हा मुद्दा याआधीही चर्चेत आला होता. मिटकरी पुन्हा तोच प्रश्न उपस्थित करतायत. विमानात 6 जण होते की 5 जण या संदर्भात अधिकृत स्पष्टीकरण आजपर्यंत दिलं गेलं नाही. जर सगळं स्पष्ट असेल तर हा गोंधळ का? वेळेचा गोंधळ. मिटकरी यांनी वेळेतील विसंगतीवरही बोट ठेवलं आहे. ते म्हणतात, 7:30 वाजता राजेश टोपे यांना अपघाताची बातमी कशी मिळाली? पण दुसरीकडे अपघात 8:30 वाजता ते 8:45च्या दरम्यान झाल्याचं दाखवलं जाते. मग प्रश्न असा, अपघात होण्याआधीच माहिती कशी मिळाली? विकिपीडियाचा मुद्दा घेत त्यावरून त्यांनी सांगितलं आहे की विकिपीडियाचाही उल्लेख होतो. अमोल मिटकरी म्हणतात, विकिपीडियावरही 27 जानेवारीलाच निधनाची नोंद झाली होती, नंतर ती तारीख बदलण्यात आली. हे सगळं काय संकेत देतंय? शरद पवार आणि इतर नेते मिटकरी यांनी ममता बॅनर्जी आणि शरद पवार यांचाही उल्लेख केला आहे. ते म्हणतात, ममता बॅनर्जी सहजासहजी बोलत नाहीत. शरद पवार यांनी परिस्थिती पाहून प्रतिक्रिया दिली होती की हा अपघातच आहे, यामध्ये कुठलाही घातपात नाही.
गंभीर निरीक्षणानंतर आधारित असू शकतात असं मिटकरी सुचवतात. निकष आज आम्ही कोणताही निकाल देत नाहीत, पण एवढं नक्की आहे की CCTV footage गायब आहेत, वेळेत विसंगती आहे, मृतदेहाबाबत शंका व्यक्त केली जात आहे, प्रवाशांच्या संख्येवर अस्पष्टता आहे. हे सगळं प्रश्न उत्तर मागतायत. अपघात असेल तर तपासातून ते सिद्ध झालं पाहिजे आणि घातपात असेल तर तो सत्य समोर आलं पाहिजे. लोकशाहीचा प्रश्न विचारणं पुन्हा पुन्हा ही जबाबदारी आहे. नक्कीच तुम्हाला काय वाटतं या प्रकरणामध्ये अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेले प्रश्न तुमच्या मनाला पडतायत का? त्याचबरोबर अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं? तुमच्या देखील कमेंटमध्ये प्रतिक्रिया सांगा आणि नवनवीन अपडेटसाठी Coverage.comला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.